हॅलो, नमस्कार. मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आहे सोमवार. कालच आली मी, यायला रात्री खूप उशीर झाला. त्याच्यानंतर यांनी जेवण आणून ठेवलं होतं, जेवलं आणि झोपलो. एकतर मी थकलेली पण खूप होती 2 दिवस, त्यामुळे आता तिकडे झालं, आता इकडचं काम सुरू. म्हणजे 2 दिवसाचं बाकी राहिलं होतं ते. तरी यांनी मशीनला कपडे वगैरे धुवून ठेवली होती, त्यामुळे कपडे एवढी जमा झालेली नाही आहेत, कारण की मशीन असल्यामुळे धुवून टाकली. तरी पण बाकीचं जे काही लादी वगैरे कचरा आणि गॅलरीमध्ये उंदीर मामा यायला लागला आहे, त्यामुळे आता मला काय करायला लागेल, ते गॅलरीतली सगळी झाडं मला किचनमध्ये शिफ्ट करायची आहेत, कारण की एवढी आता जो जो खूप दिवस झाले येत नव्हता. आता माहीत नाही पावसामुळे का काय पुन्हा उंदीर मामा यायला लागला आणि झाडं खायला लागलेला आहे. मी दाखवते तुम्हाला बॅक कॅमेरा करून. चला, आणि दिवसभरात जे काय होईल ते शेअर करते. तर आता जो जो वर्ष झालं उंदीर मामा येत नव्हता, त्याच्या आधी यायचा, म्हणजे जेव्हा आम्ही नवीन आलो ना तेव्हा खूप उंदरं यायची, त्यामुळे आम्ही किचनला जाळी लावून घेतली होती. का तर किचनच्या म्हणजे ही जी झाडं आहेत ना ती पहिली किचनमध्ये होती, नंतर मग उंदीर मामा येत नव्हता, म्हणून मग मी ही झाडं पुन्हा हॉलमध्ये ट्रान्सफर केली, कारण की जरा बरं दिसावं हॉलमध्ये आल्यानंतर समोर झाडं असली ना की छान वाटतं, प्रसन्न वाटतं गॅलरीमध्ये बसायलासुद्धा. त्यामुळे मी ही एवढं वर्ष झालं गॅलरीमध्येच होती आणि ही सगळी झाडं मी आत्ता लावलेली आहे. त्यांना लावून 3-4 महिने झाले, ते छान ग्रोथ होतात. आणि आता सध्या काय झाले, उंदीर मामा यायला लागला आणि तो काय करतो मग कढीपत्ता झाला किंवा हे आनंदाचं झाड झालं ते पण त्याने तोडलेलं आहे, त्याची फांदी जी आहे ती तोडली आहे. आणि हे ब्रह्मकमळ मी आत्ता येताना मम्मीकडनं आणलेलं आहे गावावरून आणि ते लावलं आहे, कारण की आधीचं होतं ना तर ते पण पूर्ण ना जळून गेलं होतं आणि खराब झालं, मग ते काढूनच टाकलं आणि म्हटलं आता नवीनच लावूया. त्याच्यानंतर ही गॅलरीतली जी झाडं आहेत ना ती पूर्ण मी काढून ठेवून घेतली पहिल्यांदा आणि गॅलऱ्या धुवून घेतल्या. आणि आता ही सगळी झाडं मी किचनमध्ये शिफ्ट करणार आहे, कारण की किचनला उंदराची जाळी बसवलेली आहे त्यामुळे. तर आता ही सगळी झाडं मी ठेवून घेतली आणि इथे नारळ बघता तुम्ही, खूप मोठा झालेला आहे. आणि ना यावेळेला मला त्याला गावी न्यायचं होतं, पण गावी नेण्यासाठी मी गेले ठाण्यावरूनच, त्यामुळे त्याला नेणं राहून गेलं माझ्याकडनं. तर बघू आता परत काही पर्सनल गाडी वगैरे असली तर न्यावं लागेल, STमधनं तर त्याला काही नेता येणार नाही. तर आता इथे सगळी झाडं मी छान ठेवून घेतलेली आहेत. त्याच्यानंतर येताना ना मम्मीने मला लसूण दिला आहे, 2 जुड्या हा लसूण आहे, गावठी लसूण, लाल आहे, बघताय तुम्ही, याला चव ना खरंच खूप छान असते. तर लसूण संपला होता, मग मी येताना लसूण घेऊन आली मम्मीकडनं. त्याच्यानंतर हे ठेवून घेतलं आहे मी बाहेर, नंतर बांधून टाकेन त्याला वर, म्हणजे तो खराब होणार नाही. मिक्सर माझा खराब झाला आहे, मी बऱ्याच वेळेला सांगितलं होतं, त्याच्यामधनं आग पेटते, त्याची बॉडी पण खराब झाली आहे, खूप वर्ष झाले त्याला. आणि मम्मीकडे 3-3 मिक्सर होते एक्स्ट्राचे, मग हा मिक्सर नवीनच होता, म्हटली नवीन घेण्यापेक्षा हा घेऊन जा, नवीन काही घेऊ नकोस. त्यामुळे मग हा मिक्सर मला तिने दिला आहे. छोटासा असल्यामुळे मी त्याला फ्रीजवर ठेवलं आहे, नाहीतर मग मी शक्यतो फ्रीजवर जास्त वजन पसारा वगैरे काही ठेवत नाही, पण म्हटलं जाऊ दे छोटासा आहे. आणि तिथे प्लग अटॅच करायला पण आहे हे, म्हणून मग मी इथेच ठेवून घेतलं आहे ह्याला. आणि डोकं खूप दुखतं आहे, त्याच्यामुळे ना म्हटलं थोडीशी कॉफी घ्यावी, म्हणून मी माझ्यासाठी थोडी कॉफी घेतली आहे. कामं उरकायची पडलीत, कामं उरकते, अजून जेवण बनवायचं आहे ते करते आणि मग भेटते थोड्या वेळाने. हा आहे दुसऱ्या दिवशी सकाळचा व्हिडिओ. प्रथमच्या स्कूलमध्ये जायचं होतं काही कामानिमित्त, ते काम झालं. त्याच्यानंतर बाहेरच त्याच्या स्कूलच्या हे एक भाज्यांचं शॉप आहे. खूप छान आणि ताज्या एकदम भाज्या मिळतात. त्यांच्याकडच्या भाज्या 8 ते 10 दिवस जरी ठेवल्या ना तरी काही होत नाही, इतक्या छान ताज्या असतात. तर जेव्हा कधी मी इकडे येते ना तर इकडनं भाज्या मी घेऊनच जाते. तर ते काम केलं, प्रथमला घेतलं आणि घरी आलो. 3 वाजून गेलेत, आत्ता आलो आम्ही, कारण की बँकेत पण जायचं होतं मला आणि बँकेचं काम होतं मला. बँक जी आहे ठाण्याची ती इकडे ट्रान्सफर करून घ्यायची आहे, त्यामुळे तर तिकडे गेलो म्हणून खूप उशीर झाला. येताना मी भाज्या आणल्या, तर गावावरून पण आणल्या होत्या थोड्याशा, पण आता म्हटलं जाऊ दे, तिथे कसं प्रथमच्या शाळेच्या इथे खूप छान आहे ते दुकान आणि फ्रेश भाज्या मिळतात तिथे सगळ्या. त्यामुळे म्हटलं जाऊ दे, या शुक्रवारी नाही गेलं मार्केटला तरी चालेल, तिथे खरंच खूप छान भाज्या मिळतात. प्रथमच्या शाळेच्या इथे जे दुकान आहे, मग गेले की मी घेऊन येते एकदमच. मग आता मी घेऊन आले आठवडाभराच्या भाज्या आणि आज मला पावभाजी करायची, कारण खूप दिवस झाले केली नाही. त्यामुळे मग फ्लावर तर मी गावावरून येताना आणला होता, वाटाणे पण आणले होते गावावरून येतानाच. तर आता इथून फक्त मी आता काय आणलं पावभाजीला, शिमला मिरची, गाजर बीट थोडंसं लागेल म्हणून ते बस, आणि टोमॅटो स्वस्त भेटले म्हणून आणले, कारण की थोडेसे टोमॅटो मी गावावरून आणले होते. तर टोमॅटो घेतले, वांगी होती ताजी ताजी ती घेतली आणि कारली, बस शेवग्याच्या शेंगा, तर असं सगळं आणलं आहे. आणि मशरूम आणले हे. तर म्हटलं चला हे पण करूया, खूप दिवस झाले हे पण नाही केलेलं. हॅलो, तर हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशी संध्याकाळचा, म्हणजे मंगळवारचा व्हिडिओ आहे हा. 2 दिवसाचा व्हिडिओ मी हा कंटिन्यू करते. तर बसली आत्ता, चहा वगैरे घेतला आणि मस्त पाऊसच थोडासा उघडलेला आहे, त्यामुळे बसली अशीच निवांत. तर एक माझं जे पर्सनल मत आहे ते मला आज तुमच्यासोबत जरा शेअर करावंसं वाटतंय. तर आत्ता उरणमध्ये जी घटना घडली, यशस्वी शिंदे म्हणून त्या मुलीचं नाव आहे, उरणमध्ये घडली आहे हत्याकांड. तर सगळ्यांनाच माहिती आहे ते किती क्रूर, किती भयानक आणि किती विचित्र, किती घाण पद्धतीचं ते हत्याकांड आहे. जो कोणी तो दाऊद शेख आहे त्या माणसाने केलेला आहे आणि आज त्याला पनवेल पोलिसांनी अटक केलेलं आहे. कालच त्याला कर्नाटकमधून पकडलं आणि आज पनवेल पोलिसांच्या हवाले केलं. त्याला 7 दिवसांची पोलीस कोठडी झालेली आहे.
तर आत्ता हल्ली हल्ली ना खूप म्हणजे महिलांच्या बाबतीत आत्ता एवढ्यात तर खूप ऐकायला आलेलं आहे. तर मला सगळ्या मुलींच्या पालकांना, सगळ्या मुलींना मला एकच सांगायचं आहे की मुलींनो, ब्युटी पार्लरचे किंवा इतर आणखी कोर्स कोणतेही न करताना पहिलं सेल्फ डिफेन्स शिका, सेल्फ डिफेन्स स्टडी शिका, तुम्ही कराटे क्लास जॉईन करा, सेल्फ डिफेन्सचे इतर काही क्लासेस असतात ते करा, कारण की ते आता सध्या खूप गरजेचे आहेत तुमच्यासाठी आणि तुमच्या आजूबाजूला जे कोणी राहतात त्यांच्यासाठीसुद्धा. तुम्ही स्वतःची तर काळजी म्हणजे काळजी घेऊच शकता आणि सेल्फ डिफेन्स शिकल्यानंतर तुम्ही इतरांचीसुद्धा काळजी घेऊ शकता. तुम्ही एवढ्या कठोर बनलं पाहिजे ना आजच्या या जगामध्ये की कोणी तुमच्याकडे म्हणजे बोट दाखवायलासुद्धा घाबरलं पाहिजे, इतका तुमच्याकडे गट्स असले पाहिजेत. स्वतःला खूप स्ट्रॉंग बनवा, असं खूप नाजूक बनवण्यापेक्षा स्वतःला खूप स्ट्रॉंग बनवा, खूप धैर्यशाली बनवा, जेणेकरून आपला या समाजामध्ये टिकाव लागला पाहिजे, राहिलं पाहिजे आणि आपलं कोणाला घाबरलं नाही पाहिजे. तर इतकं स्वतःला स्ट्रॉंग बनवा हेच मला सगळ्यांना सांगायचं आहे आणि सगळ्यांच्या पालकांनासुद्धा हेच सांगायचं आहे की आपल्या मुलीला ना नाजूक साजूक न बनवता, एक वेळ तिला घरामध्ये जेवण नाही बनवता आलं ना तरी चालेल, पण तिला स्वतःचं रक्षण करता आलं पाहिजे. इतकं तिला स्वतःला स्ट्रॉंग बनवा आणि तिच्या आईवडिलांनी तिला खूप स्ट्रॉंग बनवलं पाहिजे. तर हे एक मला सांगायचं होतं तुम्हाला, कारण की आता वेळच तशी आलेली आहे. खूप अशा घटना ऐकते आणि मला खूप वाईट वाटतं, इतकं वाईट वाटतं ना की मी 2 ते 3 वेळा एवढ्या एवढ्या ऐकलं तर अंगावर असं सरसरून काटा येतो. हे सगळं ऐकलं की मुली अजूनही सुरक्षित नाही आहेत, महिला अजूनही सुरक्षित नाही आहेत, असं सगळं आहे. किंवा मग असं वाटतं की आपले कायदे तेवढे कडक नसावेत म्हणून मे बी हे सगळं घडतंय. तर कायदेसुद्धा तेवढेच कडक असले पाहिजेत. आणि 2-3 दिवसापूर्वी मी राजसाहेबांचं न्यूजला एक त्यांनी वक्तव्य केलं होतं की जो कोणी हे जे करतात किंवा जो कोणी हे ज्या नराधमाने हे केलेलं आहे त्याला अक्षरशः त्याला जी काही शिक्षा देणार आहे, मारणार आहे ना, त्याचे व्हिडिओ व्हायरल करा, म्हणजे जेणेकरून दुसऱ्याला अक्कल येईल आणि बघून त्यांचा थरकाप होईल. हे राजसाहेबांनी वक्तव्य केलं होतं 2 ते 3 दिवसापूर्वी न्यूजमध्ये. ते मला खूप आवडलं, अतिशय आवडलं. हे खरोखरच केलं पाहिजे. जे कोणी असं शिक्षा केल्यानंतर, जे कोणी असं गुन्हा केल्यानंतर जेव्हा त्यांना आपण पोलीस पकडतात तेव्हा जी काही कारवाई होते ना त्यांच्यावर, मारतात, जी काही असेल ते, त्याचे व्हिडिओ ना खरोखर व्हायरल केले पाहिजेत सोशल मीडियावर, तेव्हा यांना अक्कल येईल, तोपर्यंत अक्कल येणार नाहीत. तर असं सगळं आहे. आणि दुसरी गोष्ट, जे कोणी मुलं आहेत, ज्यांना मुलं आहेत, जसं की माझा मुलगा आहे, त्यांनासुद्धा आपली आईवडिलांचीसुद्धा जबाबदारी असते की त्यांना लहानपणापासूनच मुलींची इज्जत करायला शिकवावी, बायकांची, मुलींची जी इज्जत करायला शिकवावी, की म्हणजे कसं राहिलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे त्यांच्यासोबत, हे पण आपण आपल्या मुलांना शिकवलं पाहिजे. भले ते छोट्यात छोटी असो किंवा मोठी असो, त्यांना समाजामध्ये इज्जत द्यायला आपल्या मुलांना शिकवा, तिचा मान करायला स्त्रीचा एका आपल्या मुलांना लहानपणापासूनच शिकवा. म्हणजे मग त्यांच्या डोक्यामध्ये ते सेट होईल किंवा त्यांच्या डोक्यामध्ये ते बिंबवून द्या की एका स्त्रीचा मान करणं किंवा त्याचा आदर करणं हे आपलं परम कर्तव्य आहे आणि मुलांनी तर हा मान केलाच पाहिजे. तेव्हा त्याला पुढे जाऊन तो त्या स्त्री जातीचा आदर करेल आणि आदर करायला शिकवेल, तेव्हा तो त्याच्या आईचा, बहिणीचा आणि इतर स्त्रियांचा आदर करेल. त्यामुळे सगळ्याच मुलांच्या आईंनासुद्धा मला ही रिक्वेस्ट आहे, करतच असतील पण मी सुद्धा एक माझं मत मांडते की त्यांनीसुद्धा स्त्रीचा आदर करायला आपल्या मुलांना पहिलं शिकवा आणि मुलीलासुद्धा स्ट्रॉंग करा, हेच सांगायचं होतं. आणि तर हीच गोष्ट मला सांगायची होती, हीच गोष्ट मला शेअर करायची होती तुमच्याशी. चला आता जेवणामध्ये तर मला पावभाजी बनवायची, जास्त काही बनवायचं नाही आहे, पावभाजी बनवायची. प्रथम झोपलाय, त्याला उठवते, दिवाबत्ती करते आणि पावभाजी करायला घेते. चल भेटते थोड्या वेळाने. तर इथे चाललेली आहे पावभाजी. हा पावभाजीचा जो मसाला बनतो तो इथे मी रेडी करून घेतला आहे, कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची सकट. तर छान असं स्मॅश करून घेतलेला आहे मस्त. आणि इकडे भाज्या शिजवून त्यालासुद्धा इथे कुकरमध्येच मी स्मॅश करून घेतले, कारण की याच्यात गेल्यानंतर ते व्यवस्थित स्मॅश होत नाही, म्हणून मग असं खालीच कुकरमध्ये स्मॅश करून घेतला ना की ते छान स्मॅश होतात, म्हणून मग त्या स्मॅश करून घेतल्या. आणि याच्यामध्ये बीट आणि गाजर टाकलं होतं, त्यामुळे ह्याला असा कलर आला आहे, रेड कलर. आणि फ्लावर, वाटाणा, बटाटा बस. इथे थोडंसं गरम पाणी करायला ठेवलं आहे याच्यामध्ये ॲड करण्यासाठी. आता हे पण मस्त हा मसाला शिजला आहे छान अगदी. भाज्या ॲड करते. हे बघा आता ह्याच्यामध्ये भाज्या ॲड करून ह्याला फक्त थोडं थोडं स्मॅश करून घेणार आहे. मग ह्याच्यामध्ये छान स्मॅश होतात भाज्या. शिजवलेल्या भाज्या आपण आधीच कुकरमध्ये स्मॅश केल्या ना की मग नंतर याच्यामध्ये पटकन असं एकदा थोडंसं असं घोटलं ना तरी मस्त टेक्स्चर येतं त्या भाजीला, हे स्मूथ असं टेक्स्चर येतं. आता याच्यामध्ये पाणी ॲड करते गरम. मस्त अशी पावभाजी इथे रेडी झालेली आहे आणि थोडीशी गरम करते आता, कारण की मी आणि प्रथम जेवणार आहे. प्रथमच्या पप्पांना उशीर आहे यायला, तर आम्हाला भूक लागली आहे खूप, त्यामुळे आम्ही जेवून घेतोय. पाव गरम करते. हे घे प्रथम, हे घे, इथे बसतोयस, इथे बसतोयस, बस. मगाशीच दूध आणलं होतं आणि ते फुटलं अचानक, तर काय माहिती काय झालं. आता दुकानवाल्याला सांगायला गेलं तर तो पण रिटर्न घेणार नाही. पहिलं करायचे असे, आता कोण रिटर्न वगैरे घेत नाही, पैसे पण देत नाही. म्हटलं जाऊ दे आता काय करणार. तर हे फुटलं पूर्ण दूध. म्हटलं याचं थोडंसं ह्याला उकळी काढते, म्हणजे त्याचं पाणी वेगळं होईल आणि त्याची जी मलई आहे ती खाली बसेल आणि याची मलई करून टाकेन मी. आणि इकडे पुन्हा आता परत दुसरं दूध घेऊन आलाय प्रथम सकाळसाठी. तर मग ते हे तापायला ठेवले आणि याची मलई करते आणि मग दाखवते तुम्हाला.
काही पण
तर हा जो छोटा बाबू दिसतोय तो आहे इस्त्रीवाल्याचा, म्हणजे आमच्याकडे जो कपडे न्यायला येतो इस्त्रीचे, त्यांचा मुलगा आहे. आणि तो ना नेहमी येत असतो, कारण की त्याला माहिती आहे की घरी आल्यावर ना काही ना काहीतरी खाऊ मिळतो आपल्याला. मी काही ना काहीतरी देत असते, चॉकलेट वगैरे असतात घरामध्ये, बिस्किट असतात, त्यामुळे ना त्या आशेने तो येत असतो सारखा. आणि डायरेक्ट आला ना की किचनमध्ये येतो. मला पण तो खूप आवडतो, किती क्यूट आहे तो आणि मस्त असा छान गुटगुटीत आहे. टचवूड नजर नको लागू दे बाळाला, पण खरंच खूप छान आहे. आणि ना तो नेहमी त्याच्या पप्पांसोबत येत असतो. खूप गोलूमोलू आहे, तर मला खूप आवडतो तो. आपल्या मुलांची इतकी निगा राखून पण ती व्यवस्थित राहत नाही आणि हा मुलगा कुठेही खेळत असतो, कुठेही वावरत असतो आणि खरंच खूप छान आहे. चला, नाईट क्लिनिंग रुटीन झालेलं आहे, सगळं आवरून झालं आहे. सकाळची तयारी केली आहे. इथे थोडंसं दही घातलं आहे आणि दुपारचं दूध उरलं होतं, त्याच्यामध्ये थोडंसं आता गरम केलेलं दूध ॲड केलं. इकडे दूध गरम करून ठेवलं आहे, दूध याच्यामध्ये ॲड केलं थोडंसं आणि दही घातलं. त्याच्यानंतर हे मनुके आणि बदाम जे की रोज सकाळी लागतात ते बस. आणि इकडे ना हे जे नासलेलं दूध आहे याची आत्ता मलाई नाही बनवत, त्याला असंच ठेवते, कारण की याची जी मलाई आहे ना ती निघालेली नाही आहे. दूध फाटलं आहे पण ते प्रॉपर असं पाणी जे वर यायला हवं ते आलेलं नाही आहे. तर म्हटलं जाऊ दे, आता रात्रभर याला ठेवून बघते असंच, सकाळी आलं तर ठीक, नाही तर मग फेकून देईन. चलो, आणि आजचा व्हिडिओ एंड करण्याची वेळ झालेली आहे, तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. उद्या पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि लाईक देखील करा. चला, उद्या पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.